हरिकृष्ण डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सहजानंद पार्क फेज 2 प्रकल्प. संपर्क 9823278195.
पंचवटीतील लेवा Patidar Bhavan येथे शहरातील नामांकित स्वर साधना ग्रुपच्या वतीने शनिवारी सायंकाळी जुन्या आणि नवीन गीतांचा बहारदार कार्यक्रम सादर करण्यात आला. सुरुवातीला गणपतीच्या प्रतिमेला हार घालून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तर कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन पंचवटी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे, माजी नगरसेवक गुरमीत बग्गा, माजी पोलीस निरीक्षक परदेशी व स्वर साधनांचे संस्थापक अध्यक्ष किशोर बेलसरे आदींनी केले. यावेळी प्रमुख मान्यवरांचा सत्कार अध्यक्ष किशोर बेलसरे, उपाध्यक्ष संजय जोशी, सरचिटणीस सीमा जाधव, कार्याध्यक्ष दीपक दोडे, उपसरचिटणीस दीपाली पाटे, हर्षदा मुळे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी प्रस्तावना अध्यक्ष किशोर बेलसरे यांनी केली.
मी गात नाही, परंतु माझ्या गाणाऱ्या मित्रांना मला मोठं करायचंय, त्यांच्या स्वप्न मला पूर्ण करायचंय. सर, माझा सातवा गोदा सन्मान आहे आता. यावर्षी तुम्हाला बघायला मिळेल, मागच्या वर्षी होते तुम्ही, परंतु तुम्हाला नेमकं काहीतरी तातडीने काम निघालं होतं चाळीसगावला, पण तेव्हा बसायला जागा नसते सर. नाशिकमध्ये एवढं मोठा कोणी कार्यक्रम करू शकत नाही, बग्गाजी सुद्धा सांगतील. मला आवड आहे सांस्कृतिक कार्यक्रम करायची आणि त्याच गोदा सन्मानला मला मोठा बॉलिवूडचा मी गायक आणणार आहे. ह्या गायकांची पण मला त्यामध्ये यांना सुद्धा तिथे गायचं आहे. याच्यातले काही निवडक गातील. माझे मित्र माझ्या जवळचे पुढे गेले पाहिजे. मुंबईच का का मुंबईला अल्बम बनवायचा, नाशिकला आम्हाला अल्बम बनवायचा आहे, रील्स बनवायचे, सगळ्या गोष्टी बनवायच्या आहे. ते मी स्थान त्यांना निर्माण करून देणार आहे सर. हा छोटा कार्यक्रम म्हणजे छोटा म्हटला तरी मोठा होऊन गेला. ही प्रॅक्टिस मॅच म्हणतोय आम्ही. याच्या आधी आम्ही पसामध्ये घेतला, तेव्हा आमदार राहुल ढिकले साहेब सगळे होते. पण हा दर महिन्याला करायचा आहे. तुम्हाला आता त्रास राहणार दर महिन्याला हा छोटा कार्यक्रम, पण याच्यातून आम्हाला गायक तयार करायचे आणि हे गायक आहे ना सर, करोके सांगवर गाणार आहे, कोणी ऑर्केस्ट्रात गाणार आहे, पण प्रत्येकाला कमर्शियल गायचं नाही, म्हणजे कुठल्या ऑर्केस्ट्रात जाऊन गायचं असं काही नाही त्यांना. त्यांना आवड आहे, माझे प्रेक्षक जमले पाहिजे आणि त्यांना इथे गायचं आहे, ते माझ्या व्यासपीठावर जमतायत. 10 लोकांचा ग्रुप होता, हळूहळू 70-80 लोकांचा झाला, रोज 4-5 लोक जमतायत, लोक 4-5 लोक गायक आमचे जुळतायत सर. हा त्यांचा हा प्रोग्राम आम्ही करत आहोत. ते करोकेपासून सुरू झाला, ज्याला घरी प्रॅक्टिस करायची घरी कर, किंवा आम्ही एक 2-4 आमच्या नेरकर मॅडमचा एक स्टुडिओ तिथे प्रॅक्टिस करतो. पण हा आम्हाला मोठा करायचा, एक दिवस नाशिकमध्ये नाशिक आयडॉल करायचा आहे आणि याच्यातूनच आम्ही नाशिक आयडॉल करू. जसं पुणे आयडॉल होतं, मुंबई आयडॉल होतं, माझा नाशिक आयडॉल सुद्धा बग्गाजी मला करायचं इथे.
मान्यवर वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पवार आणि माजी नगरसेवक गुरमीत बग्गा यांनी देखील या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या.
एवढं तुमचं कठीण क्षेत्र आहे, त्याच्यात तुम्ही अजून पण रुची दाखवता, संसार आणि तुमचं जे काही व्यवसाय असेल ते सर्व सांभाळून तुम्ही ह्या कलेसाठी वेळ देत आहात, तुम्हाला सॅल्यूट आहे माझा. आणि किशोर भाऊ, मी तुम्हाला आत्ता रिक्वेस्ट पण केली की यापुढे भविष्यात जेव्हा जेव्हा तुमचा कार्यक्रम असेल आम्हाला बोलवत जा. ठीक आहे, प्रत्येक कार्यक्रम अटेंड नाही करू शकत, पण वेळ असला तर निश्चितच मी हजर राहत जाईल.
स्वर साधनाचं जे ज्यांनी या स्वरसाधनेच्या निमित्ताने कार्यक्रम बोलवला आहे तो किशोर बेलसरेजी, आमचे जोशी साहेब, शिंदे साहेब, परदेशी साहेब आणि माझे कॉलेजमधले मित्र गायकवाड साहेब आणि उपस्थित आपण सर्व. आत्ता किशोर बोलला की मला गाता येत नाही. गाणारे आहेत, तानसेन आहेत, तानसेनसुद्धा लागत असतात तेव्हा तानसेन मोठं होतं. त्यामुळे एक मोठं व्यासपीठ आपण पंचवटीला उपस्थित करून दिलं त्याबद्दल आभार आहे. आणि दुसरं मला महत्त्वाचं जे जाणवलं की वयानं तरुण नसलेली पण मनानं तरुण असलेली सर्व मंडळी इथं आहे.
या कार्यक्रमाला शहरातील नामांकित बिल्डर्स पार्श्वनाथ बिल्डरचे रमेशभाई काशियानी आणि नारायणभाई काशियानी, भगवान पटेल, रमानिकभाई पटेल आदी उपस्थित होते. यावेळी जुन्या आणि नवीन गायक कलाकारांनी आपली अनेक हिंदी सदाबहार गाणे सादर केले. परदेसिया, दिल दिवाना, पहला पहला प्यार, तुम दिल की धडकन में या गाण्यांना प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला. या गाण्यांमध्ये स्वर साधनेचे दीपक दोडे, संजय जोशी, सुरेंद्र जालिहालकर, नंदू काळे, अजय पाटील, उल्हास कुलकर्णी, Shekhar Chandane, श्याम जाधव, गजानन ठाकूर, संजय चंद्रात्रे, मनोज पगार, जयंत तोडकर, कैलास सोनवणे, सीमा जाधव, दीपाली पाटे, हर्षदा मुळे, मोहिनी शिंदे, सुवर्णा जाधव, सुनीता साठे, राधिका कानडे आदी गायकांनी आपली सुमधुर गाणी सादर केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन ज्येष्ठ गायक श्रीकांत श्रवण यांनी केले. या कार्यक्रमाप्रसंगी ज्येष्ठ गायिका प्रीती दीक्षित यांचा वाढदिवस देखील साजरा करण्यात आला.
ए सारा जमाना हसीनों का दीवाना, जमाना कहे फिर क्यों बुरा है दिल लगाना। ए सारा जमाना हसीनों का दीवाना, जमाना कहे फिर क्यों बुरा है दिल लगाना। ए सारा जमाना।
पहला पहला प्यार है, पहली पहली बार है, पहला पहला प्यार है, पहली पहली बार है, जान के भी अनजाना कैसा मेरा यार है। ओ ओ ओ ये बाहों में बाहें, ये बहकी निगाहें, लो आने लगा जिंदगी का मजा.
ये रातें, मौसम,
नदी का किनारा, ये चंचल हवा.
कंधे पे सर के तुम मुझको सोने
मस्ती में जो चाहे हो जाए होने दो.
कंधे पे सर के तुम मुझको सोने दो.
मस्ती में जो चाहे हो जाए होने दो.
ऐसे में तुम हो गए हो बड़े बेईमान. सौरभ दी, सौरभ दी.
प्यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना.
इस प्यार से मेरी तरफ ना देखो, प्यार हो जाएगा. ये प्यार हो गया तो तीर दिल के पार हो जाएगा.
प्यार हो जाएगा, प्यार हो जाएगा.
दे देना साथ तो मर जाते हम कभी के. दे देना साथ तो मर जाते हम कभी के. आपकी आंखों में कुछ महके हुए से राज है, आपकी आंखों में कुछ महके हुए से राज है, आपसे भी खूबसूरत आपके अंदाज है.
आपकी आंखों में कुछ महके हुए से राज है, आपसे भी खूबसूरत आपके अंदाज है.
चलने के दिन लहराते कल मौसम भी है, वादा भी है, उसकी गली का फासला
दो दिल मिल रहे हैं, दो दिल मिल रहे हैं, मगर चुपके चुपके दो दिल मिल रहे हैं.
सोचेंगे तुम्हें प्यार करके नहीं, सोचेंगे तुम्हें प्यार करके नहीं, ये दिल बेकरार करके नहीं.
कोई जब राह न पाए मेरे संग आए, के पग पग दीप जलाए, मेरी दोस्ती मेरा प्यार.
है अपना दिल तो आवारा, न जाने किस पे आएगा. है अपना दिल तो आवारा, न जाने किस पे आएगा.
आवारा हूँ, आवारा हूँ, या गर्दिश में हूँ, आसमान का तारा हूँ, आवारा हूँ.
स्वर साधना ग्रुपचा जुन्या व नव्या हिंदी गीतांनी सदाबहार कार्यक्रम संपन्न झाला. 9NEWS महाराष्ट्र ब्युरो, नाशिक.